नमस्कार. दिनांक 30 जानेवारी. कथेचं शीर्षक आहे हे बघ ब्रह्म. महाराज मोहोळाच असता एक कोष्टी त्यांच्याकडे ब्रह्म दाखवा म्हणून हट्ट करीत असे. बरेच दिवस महाराजांनी त्यास दाद दिली नाही. एकदा ते नागनाथाच्या मंदिरात बसले असता त्या कोष्ट्याच्या आग्रहास कंटाळून म्हणाले, तुला ब्रह्म दाखवतो, हे बघ ब्रह्म. त्यांनी असे म्हणताच कोष्ट्यास जिकडे तिकडे नागच दिसू लागले. त्या भयानक दर्शनाने कोष्टी घाबरला आणि भ्रमिष्टच झाला. सुमारे 2 वर्षे तो अशा भ्रमिष्ट अवस्थेत वावरत होता. अखेर गवे स्वामींनी महाराजांना विनवून त्या कोष्ट्यास पूर्वपदावर आणले. ब्रह्मदर्शन घडणे आधी कठीण, त्यातून ते झालेच तर सहन होणे महाकठीण असते. दिव्य दृष्टी मिळालेल्या आणि अंगी पात्रता असणाऱ्या अर्जुनाची आणि स्वामी विवेकानंदांची काय अवस्था झाली ते सर्वांना ठाऊकच आहे. सर्वांगाला घाम फुटून दोघांनाही भयाभया होऊन गेले. ज्ञानी असून त्या दोघांची ही अवस्था झाली, मग अडाणी असलेल्या कोष्ट्याची अवस्था भ्रमिष्ट झाली तर नवल नव्हे. परमार्थात अनेक गोष्टींचा मोह होतो. वाचासिद्धी, भविष्यज्ञान, दूर अंतरावरचे दिसणे अथवा ऐकू येणे, अदृश्य सृष्टीतील पिशाच्चे, अतृप्त आत्मे, यक्ष गंधर्वांची सृष्टी, गुप्तधन इत्यादी गोष्टींचे दृकश्राव्य ज्ञान होणे अशा अनेक गोष्टींचा लाभ घडण्याची शक्यता असते. या सिद्धींपासून अलिप्त राहण्याची कला साध्य नसल्यास त्यांच्या मोहात फसण्याची आपत्ती ओढवते. त्यातून पारमार्थिक प्रगती खुंटण्याचा जसा धोका असतो तसा व्यावहारिक दुरुपयोग होण्याचा व कायावाचा मनाने अधःपतित होण्याचाही धोका असतो. थोड्याफार तपाने अगर साधनेने सिद्धी मिळणे अवघड नसते. अवघड असते ते त्याच्या प्रलोभनांपासून दूर राहणे, प्रसिद्धी टाळणे, मान सन्मानांपासून अलिप्त राहणे. त्या कोष्ट्यास ब्रह्म पाहण्याची एवढी का उत्सुकता होती कोण जाणे. कदाचित त्याने कथापुराणातून ब्रह्मदर्शनाविषयी ऐकले असेल. लहान मुलांना आगीचे, धारदार वेळी, चाकू, सुरीचे अगर विषारी औषधाचे आकर्षण असते. ते बाळबुद्धीचे आकर्षण असते. त्यापासून धोका आहे हे त्यांना कळत नसते. तसेच त्या कोष्ट्याचे झाले होते. ब्रह्मदर्शनासाठी प्रखर तपश्चर्या लागते तसे वैराग्यही लागते. वैराग्यासाठी चित्तशुद्धी व्हावी लागते. ते साध्य नसता ब्रह्मदर्शनाचा हट्ट धरणे नुसते वेडेपणाचेच नव्हे तर आत्मघातकीपणाचे असते, हे त्या कोष्ट्याला कळत नव्हते. आणि सांगूनही ऐकणाऱ्यातली अशी अडाणी माणसे नसतात. तरीही या अडाण्याचा प्रारब्ध योग इतका चांगला होता की गवेस्वामी आणि महाराजांसारखे दिव्य समर्थ विभूती त्याला लाभल्या म्हणून तो वाचला, अन्यथा काही खैर नव्हती. परमार्थात घाई करून चालत नाही. एक एक इयत्ता पार करीत करीतच ब्रह्मदर्शनापर्यंत मजल मारावी लागते, हा बोध या लीलेवरून होतो. धन्यवाद.